नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Maharashtra English School Trustees Association या संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन एकवीस एप्रिल रोजी ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील हे असणार आहेत. तर खासदार नरेश म्हस्के, आमदार सचिन आहिर, आमदार बच्चू कडू, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार निरंजन डावखरे, अनिल गावंडे, प्रकाश पाटील, रुस्तुम केरावाला आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. इंग्रजी शाळांच्या विविध प्रश्नांचा पाठपुरावा करून हे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणारी ही संघटना गेल्या दहा वर्षांपासून महाराष्ट्र राज्यामध्ये काम करते. या प्रसंगी शालेय साहित्यांचे भव्य प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. तसेच या कार्यक्रमांमध्ये आदर्श शिक्षक, आदर्श संस्था चालक, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षण तज्ज्ञ आदी पुरस्कार दिले जाणार आहेत. अधिवेशनामध्ये राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय सर्व पदाधिकारी सहभागी होणार असून या कार्यक्रमाचे आयोजन गजानन पाटील, नरेश पवार, साईनाथ म्हात्रे, नरेश कोंडा, उत्तम सावंत, जितेंद्र बोलाईकर, श्रीनिवास आडेप, सुरेश सकपाल, दिनेश मिसाळ, अरुण भोईर, शशांक तांबोळी, पंढरीनाथ म्हात्रे आदींनी केले आहे.
एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह, ठाणे येथे Maharashtra English School Trustees Association मेस्टाचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब व राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या अधिवेशनासाठी राज्यभरातून अनेक तालुक्यातून आणि जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी येणार आहेत. आपणही सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.